New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
शुद्ध पेयजलचा प्रकल्प ज्यावेळी सभागृहामध्ये मंजुरीसाठी ठेवला त्यावेळी मी एकट्यानं सोडून कोणीही त्याला विरोध केला नाही. मी तीव्र विरोध केला. आत्ता होगाडे साहेबांनी त्याची जी मांडणी तांत्रिक केली ती सगळी मांडणी मी त्या काळामध्ये केली होती आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचे संदर्भ मी त्या त्यावेळी त्यावेळी दिलेले होते आणि तरीसुद्धा त्याच्याकडे डोळेझाक करून केवळ पैसे खाण्याचा उद्योग करण्यासाठी प्लांट बसवले. आज हे प्लांट सगळीकडे बसले, साधारण अडुसष्ट प्लांट सगळीकडे बसले, परंतु या प्लांटमधनं पाणी नेणाऱ्यांची संख्या अतिशय नगण्य आहे. म्हणजे पाच पंचवीस लोक सुद्धा अडुसष्ट प्लांटमधनं पाणी नेत नाहीत. याचा अर्थ तुम्ही एक तर ते बोरवेलच्या पाण्यावर जोडलं, त्यामुळं नागरिकांचा या पाण्यावर विश्वास नाही आहे. या पाण्याला हे पाणी पिल्याच्या नंतर हॉस्पिटलमध्ये जायला लागेल की काय अशा पद्धतीची भीती नागरिकांच्या मध्ये आहे. त्यामुळं केवळ खिसे भरण्यासाठी हा उद्योग केला असा आमचा जाहीर आरोप आज आहे आणि पहिल्या दिवशीही मी ते सांगितलेलं होतं दोन हजार वीस साली.